स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार. आज आंबेगावमधील सर्व सर्व म्हणजे मीडिया असेल, प्रेस असेल, सर्व पत्रकार बांधवांना अतिशय कमी वेळाची मी सूचना दिली आणि तुम्ही सर्वजण आपला वेळ काढून आज या गणेशोत्सवाचा मोठा पर्व चालू असताना देखील या माझ्या पत्रकार परिषदेला, थोडक्यात आपल्या एका संवाद सभेला उपस्थित राहिला, याबद्दल मी तुमच्या सर्वांचं पहिलं एक स्वागत करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. तर आपला विषय हा खूप महत्त्वाचा आहे. आंबेगाव तालुका आणि आंबेगाव तालुक्याची ओळख असणाऱ्या दोन मोठ्या सहकारी संस्था, या संस्थाचे दोन्ही संस्थांचे आर्थिक मागच्या आर्थिक वर्षाचे ताळेबंद त्या संस्थांनी सादर केलेत. पण ह्या ताळेबंदांवरती जे पुस्तकं, जे अहवाल आपल्या शेतकरी बांधवाला जातात, शेतकरी बांधव ते घेतात आणि साईडला ठेवून देतात, त्याची पूर्णपणे का जे तडजोड म्हणजे त्याचा काय होतं, पोस्टमार्टम कुणी करत नाही आणि ते करण्याचे धाडस आपले ते नेते मंडळी करत नाही. आपले नेते मंडळी काय करतात, यांनी हे केलं, यांनी हे करायला पाहिजे होतं, मी असतो तर मी ते केलं असतं. म्हणजे दुसरा कसा कमजोर आहे आणि मी काय करून दाखवलं असतं, यामध्ये आपल्या आंबेगावचं पूर्ण राजकारण हे कायमस्वरूपी ढवळलं गेलेलं आहे. बरं, सांगतं कोण? ज्यांनी संस्था चालवल्यात अकरा वर्ष, ते रिटायर झाल्यावर सांगतात, म्हणजे तिथून पदच्युत झाल्यावर सांगतात की बाबा हे मी असं केलं असतं. अरे मग तुम्ही तर अकरा बारा वर्ष होते ना, मग का नाही केलं? कसं होतं, आपण असताना करू करू शकलो नाही आणि आपण नसताना सांगितलं असतं की हे करायला पाहिजे होतं. या सगळ्या चुकीच्या घटना आहेत. पण ह्या सर्वांच्या मधला मेन गाभा कोणता आहे, तर नक्की आपल्या सहकाराची आजची आर्थिक अवस्था काय आहे. तर तुम्हाला कोणाला माहीत आहे का आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या दोन सहकारी मोठ्या सहकारी संस्था कोणकोणत्या आहेत? पहिली संस्था ज्याच्यावरती आज आपले मोठ्या प्रमाणात ब शेतकरी कुटुंब अवलंबून आहेत, असा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना. दुसरी आहे ज्याच्यामध्ये जवळपास पंचवीस का तीस हजार मेंबर आहेत शेतकरी बांधव, असा शरद सहकारी का सहकारी बँक. या दोघांचे आर्थिक अहवाल सगळ्यांनी ऐकले असतील, त्या मीटिंगला आपण सर्वजण गेलो असाल. शरद बँकेचा मी सभासद होतो म्हणून मी तिथे जाऊ शकलो, परंतु कारखान्याचा मी सभासद नसल्यामुळे मला तिथे जाता नाही आलं आणि कोणत्याही प्रकारचा प्रोटोकॉ प्रोटोकॉल पाळणे हे माझं पहिलं कर्तव्य असतं. म्हणून आपण तिथे जाऊन उगाच काहीतरी विषय मांडणे आणि लोकांना कुठल्या तरी एखाद्या प्रकारच्या वेगळ्या चर्चेला प्राधान्य देणे हे काही माझं तत्वात बसत नाही. पण आपल्या आंबेगावचा एक जागरूक आणि आर्थिकदृष्ट्या शिकलेला असा एक नागरिक म्हणून की त्या संस्थांची आजची कंडिशन काय आहे हे तुम्हाला सांगणे माझं पहिलं कर्तव्य आहे. कारण की त्या संस्था आज आपल्याला जे दिसत आहेत त्या जर तशा राहिल्या नाहीत तर आंबेगाव तालुक्याचा सहकार नव्हे तर आंबेगाव तालुक्यातली आर्थिक गणिते ही खूपच त्रासदायक दिसतील, कारण याचा परिणाम हा माझ्या जनतेवर होणार आहे. म्हणून मला फक्त मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, टीका टिप्पणी करणाऱ्यांचा सारखा मी नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे की ह्या संस्था जर आत्ताच चांगल्या ठिकाणी चांगल्या वेळेस चांगल्या लोकांच्या हातात देऊन, मी म्हणत नाही आमच्या हातात द्या, पण एकाच्याच हातात कंटिन्युअस दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष देण्यापेक्षा तुम्ही जर प्रत्येक वेळी बदल करत गेला तर प्रत्येक माणसामध्ये कोणता तरी एकच गुण असतो. कुठलाही माणूस रमेश येवले किंवा कुणीही या जगातला कुणी सर्व गुण संपन्न असा नाही. आणि जर हा बदल दोन दोन वर्षाला, तीन तीन वर्षाला प्रत्येकाकडे झाला तर त्यांच्या कलागुणांच्यामुळं त्या संस्था वाढण्यास आणि त्या संस्थेचा विकास होण्यात नक्कीच मोठी मदत होईल. आता पहिला विषय आपण घेऊया शरद सहकारी बँकेचा. शरद सहकारी बँकेच्या आपण तिथे जर असाल मीटिंगमध्ये तर तिथे मी बरेचसे मुद्दे मांडले होते. आपण आज शरद सहकारी बँकेच्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अहवालाबाबत चर्चा करत आहोत. अहवालाचे सखोल परीक्षण केल्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे पुढे आले जे बँकेच्या शाश्वत आणि स्थिर वाढीसाठी लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपल्याला वाटतंय की बऱ्याच लोकांनी, म्हणजे ते आदरणीय वळसे साहेब असतील, त्यांचे वडील असतील, या सर्व लोकांनी कारखान्यामध्ये जेवढा वाटा साहेबांचा आहे तेवढाच वाटा आढळराव पाटलांचा आहे, हे सुद्धा कोणी नाकारून चालत नाही, कारण तो उभा करण्यात आढळराव पाटलांचा देखील तेवढाच महत्त्वाचा सहभाग होता. या लोकांनी त्यांचा वेळ देऊन ज्या संस्था वाढवल्या त्या वाढवताना ते कुणाला तरी ते हातात देतात आणि ती लोकं ती संस्था चालवतात. पण ठराविक एका माणसाच्या हातात जास्त दिवस राहिल्यामुळे त्यांना त्यातलं गांभीर्य आणि तुम्ही आता जे ज्या प्रकारे आपलं जग फास्ट चाललं आहे त्या प्रकारे त्यात बदल करू शकलो नाही तर त्या संस्था जे डायनोसॉर जसे झाले ना आपल्या इथनं काय म्हणतो त्याला, नष्ट झाले, तसे संस्था नष्ट व्हायला वेळ लागत नाही. आपल्याला आपल्या तालुक्या शेजारचे बरेच सहकारी कारखाने बंद पडलेत याच्यावरून कळेल. सर्वप्रथम नफ्याबाबत खूप मोठी चिंता आहे शरद बँकेची. शरद बँकेचा व्यापार म्हणजे त्यांचा जो काही व्यापार आहे तो वाढतोय खरा, पण त्याचा रूपांतरण जे नफ्यात व्हायला पाहिजे ते होत नाही. त्याचं एकमेव कारण जे मला लक्षात आलं की काही ठराविक मोठ्या खातेदारांचे केलेले कर्जमाफी, व्याजमाफी, दंडमाफी, कर्ज रिस्ट्रक्चर ते कधी फक्त इलेक्शनच्या काळात. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या काही लोकांना आपण सुखवण्यासाठी पंचवीस तीस हजार सभासदांच्या पोटावर त्यांच्या हक्काच्या पैशावर आपण गदा आणतो. त्या गोष्टी मला प्रकर्षाने जाणून द्यायच्या.
मागील वर्षाच्या तुलनेत निव्वळ नफा अजिबात वाढलेला नाही. आपला R O A point ninety eight टक्क्यावरून point eighty टक्क्यावर आला आहे. नेट इंटरेस्ट मार्जिन देखील तीन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांवरून तीन पॉईंट सत्तावीस टक्क्यांपर्यंत घटला आहे. याचा अर्थ असा की निधी उभारणीचा खर्च वाढला आहे, पण कर्जावरून मिळणारा परतावा वाढलेला नाही. आता तुम्ही कर्ज काढायला गेले तर तुम्हाला बारा टक्के, तेरा टक्के, चौदा टक्के व्याज आहे. एवढं व्याज घेऊन जातंय कुठं मग? हे व्याज जातं धनदांडग्याच्या कर्ज रिस्ट्रक्चरमध्ये. तिसरा मुद्दा, ओव्हरड्यूज अजूनही साडेसात टक्क्यापर्यंत आहेत. प्रोव्हिजनल कव्हरेज रेशो देखील शंभर टक्क्यांच्या जवळून शहाण्णव पॉईंट तेहतीस टक्क्यांपर्यंत आला आहे. याचा अर्थ भविष्यातील नवीन थकबाकी आली तर थेट नफ्यावरच परिणाम होईल. जसं की मागच्या वर्षी इलेक्शन होतं म्हणून कारखान्याचा नफा बत्तीस कोटी होता. किती होता? या वर्षी किती आहे? तीन लाख. तुम्ही वाचलाय कुणी अहवाल? वाचता का नाही? कुणी वाचला का नाही अहवाल? हा कारखान्याचा अहवाल आहे. कारखान्यावर जर तुम्ही बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीस निव्वळ नफा ताळेबंदाकडे वर्ग केला होता त्यांनी बत्तीस कोटी दाखवून दोन कोटी बारा लाख चाळीस हजार एकशे बासष्ट प्रोव्हिजन होती बत्तीस कोटीची, आणि नंतर ह्या वर्षी आला आहे तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखावरती. म्हणजे तुम्ही मला वाटत नाही की कोणी फक्त मिटिंगला जात आहे आणि सांगेल तेवढं ऐकून येत आहे. चौथा मुद्दा म्हणजे खर्च आणि कार्यक्षमता. आपला कॉस्ट टू इन्कम रेशो मागील वर्षी चव्वेचाळीस पॉईंट झिरो नाईन टक्के एवढा होता, तो आता एकोणपन्नास पॉईंट एकोणतीस टक्क्यांवर गेला आहे. म्हणजे तुमची कॉस्ट वाढते पण इन्कम वाढत नाही. पाचवा मुद्दा, उत्पन्न संरचनेतील अरुंदपणा. म्हणजे अजून देखील आपली बँक फक्त व्याजावर अवलंबून आहे. जेव्हा बाकीच्या बँका असतात त्या बँका त्या तुमच्या ज्या ठेवी असतात त्या मल्टिपल ठिकाणी डायव्हर्सिफाय करून त्याचं उत्पन्न सभासदांपर्यंत कसं पोहोचेल याची काळजी घेतात. पण आपल्या इथं जर बघितलं, आपण काम करतो महाराष्ट्र राज्यात आणि आपण बॉन्ड घेतो आंध्र प्रदेशचे, कारण की आपल्या काही लोकांचे कारखाने कुठे आहेत? आंध्र प्रदेशमध्ये. आपण जर महाराष्ट्र राज्यात काम करतो तर आपण महाराष्ट्र राज्याचे बॉन्ड रोखे घेतले पाहिजेत ना. पण आपल्या शरद सहकारी बँकेने रोखे कुठले घेतले आहेत? आंध्र प्रदेश सरकारचे. कारण तिथं आपल्या काही तुपावाल्यांच्या, दुधावाल्यांच्या संस्था तिथे आहेत, म्हणून त्यांनी तिथले रोखे घेऊन त्यांच्या संस्थांना कसा फायदा करता येईल याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आणि हे तुमच्या डोळ्यात कधी येणार नाही, कारण की आपल्याकडची जनता ही शेतकरी आहे, गरीब आहे, आर्थिकदृष्ट्या एवढी प्रगत नाही आहे. त्यामुळे ते फक्त बघतात, जेवण जेवतात आणि टाळ्या वाजवून निघून जातात.
सहावा मुद्दा, गुंतवणूक व डिजिटल कार्यक्षमता. आपल्याकडे मी तेच मग सांगतोय की तुम्ही ज्या धंदा करताय, सामान्य शेतकऱ्याला जर बारा टक्के कर्ज आहे, बरोबर, आणि तुम्हाला व्याजदर नऊ टक्केच्या आसपास आहे, तर तुमचा हा तीन टक्के हा खूप मोठा मार्जिन आहे. हा मोठा मार्जिन असून देखील तो तुमच्या नफ्यात दिसत नाही आहे. एक उदाहरण झालं तर परवा दिवशी भैरवनाथ संस्थेमध्ये आपल्या आढळराव पाटलांची संस्था आहे, त्यांचा शेअर काय पाचशे कोटीचा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांचा नफा सात कोटीच्या आसपास आहे. आणि आपला पाच हजार कोटींचा मोठा मोठा गाजवडा केला तो आणि त्याचा नऊ टक्के दहा नऊ कोटी आणि दहा टक्के दहा कोटी नफा आहे. मग असं का? हा तो छोटासा प्रश्न तुमच्या कधी मनात येत नाही का? किंवा पाचशे कोटी संस्था सहा कोटी सात कोटी नफा करते आणि पाच हजार कोटी संस्था फक्त नऊ कोटी करते. असो. याशिवाय सेक्टर कन्सेशनल रिस्क ही देखील बाब आहे. प्रायोरिटी आणि विकर सेक्शन कर्जाचे प्रमाण जास्त आहे. म्हणजे काय? म्हणजे जर तुम्ही अभ्यास केला तर सहकारी बँका या जास्तीत जास्त करून तारण कर्जावर भर देतात किंवा शासन गॅरंटीच्या कर्जावर भर देतात. पण आपल्या इकडे फक्त इलेक्शनचा काळ होता म्हणून सदोतीस कोटी सदोतीस कोटी नॉन मॉर्गेज लोन दिले गेले. एकाच कंपनीतल्या पाचशे कर्मचाऱ्यांना पाच पाच लाख वाटले गेले. ते पैसे त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या खात्यांवरून त्यांच्या व्हेंडरला वर्ग झाले आणि त्याचे जे हप्ते आहेत ते व्हेंडर भरत आहेत त्या त्या कर्जदारांच्या ह्याच्यावरती. बऱ्याचशा कर्जदारांना तर त्यांना दुसऱ्या बँकेत गेल्यावर कळालं, अरे माझ्या नावावर तर ऑलरेडीच कर्ज आहे. म्हणजे याला काय म्हणतात? याला म्हणतात केसाने गळा कापणे. तो कधी कळत नाही. त्या गळ्याला जरा दोन चार दिवस तूप लोणी लावलं का तो काय होतो? मऊ होतो. मग तो कापला गेला तरी कळत नाही. आणि आता सगळ्यात मोठं नेट एन पी ए सध्या शून्य दाखवला आहे, पण तो प्रोव्हिजनिंग व राईट ऑफमुळे साध्य झाला आहे. तो खराखुरा शून्य नाही आहे. प्रत्यक्ष कॅश रिकव्हरी वाढवली नाही तर हा टिकाव अत्यंत धोकादायक आहे आणि आपली ही बँक लवकरच धोक्यात येऊ शकते. जर माझी माहिती खरी असेल, तुम्हाला ऐकलं असेल, दोन वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी शरद बँक बुडाली बुडाली अशी बरीच अफवा आली होती, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. पण ती तारली फक्त वळसे साहेबांनी, सहकार मंत्री होते म्हणून. मग अशा ह्या त्यांच्या ज्या लोकां त्यांनी ज्या लोकांच्या हातात ह्या संस्था दिल्या त्यांनी किती वेळा चुका करायच्या आणि त्यांनी किती वेळा ते पदरात घालायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. नक्कीच या साहेबांचा शून्य हात असेल, मी अजिबात म्हणत नाही की याच्यामध्ये साहेबांचं काय आहे, पण साहेबांनी ज्या विश्वासाने लोकांच्या हातात संस्था दिल्यात त्या विश्वासाने त्या लोकांनी त्या संस्था तेवढ्याच कार्यक्षमतेने पुढे वागवल्या पाहिजेत. निष्कर्ष काय? नफा दबलेला आहे, खर्च वाढला आहे, वसुली अपुरी आहे, उत्पन्नाचे स्रोत अरुंद आहेत.
वच्यावर तुम्हाला पर्याय काय करायचे? वसुली यंत्रणा अधिक प्रभावी करायची. कशी करायची? अति जास्त प्रमाणात टक्क्यात दिलेलं कर्ज हे शक्यतो फेडलं जात नाही, त्यामुळं टक्केवारी कमी करून लोकांना चांगल्या प्रकारे कर्ज उपलब्ध करून देणे. शंभर टक्के मॉर्गेज लोनच दिले, कारण मॉर्गेज लोन दिल्यानंतर त्याचा एन पी ए जाणं खूप कमी प्रमाणात असतं. खर्चावर नियंत्रण आणणे. खर्चावर नियंत्रण आणणे म्हणजे जर तुम्ही शरद बँकेच्या ताळेबंदात बघितलं तर त्यांच्या मेन ऑफिसचा खर्च बारा कोटी मायनस दिसतो. म्हणजे त्यांचं मेन ऑफिस जे आहे मंचर शाखा, ते बारा कोटी खर्च होतो. तर खर्चावर, कारण कुठल्याही बँकेचं मेन मेन ऑफिस जे असतं ना, तिथून उत्पन्न काय नसतं. अशावेळी तिथला खर्च कसा कमीत कमी करता येईल यावर नियंत्रण आणणे. नॉन इंटरेस्ट इन्कम वाढवणे, लोन पोर्टफोलिओ अधिक विविध करणे. अधिक विविध म्हणजे काय? फक्त ठराविक राजकारणामध्ये आपल्या राजकीय फ फायद्यासाठी बुडीतवाल्यांना परत परत पुनर्जीवित करायचं आणि कर्ज द्यायचं असं नाही, तर बऱ्याच ठिकाणी जाऊन व्यावसायिकवाल्यांना कर्ज देणे, मोठमोठ्या इंडस्ट्रीवाल्यांना कर्ज देणे, की जेणेकरून आपला लावलेला पैसा, लावलेलं कर्ज बुडणार नाही आणि त्याचे व्याज आणि त्याची मुद्दल ही शंभर टक्के परत बँकेत रिटर्न येईल. यामुळे बँकेचे दीर्घकालीन आयुष्य आणि आर्थिक स्थैर्य हे नक्कीच सुनिश्चित आणि निर् निर्विवाद राहील, अबाधित राहील.
साहेबांना आणि संस्कार नेता म्हणताय तुम्ही, त्यांच्यासोबत प्रचार केला, त्यांचे निवडून आल्यानंतर तुमच्यामुळे निवडून आलं म्हणून चौकात गुलालही तुम्ही उधळला.
हो हो हां
मात्र आता अशी परिस्थिती का त्यांच्या दोन्ही संस्था त्यांच्या आधिपत्याखाली चालू आहे आणि त्यांच्यावर तुम्ही वारंवार टीका करताय, वारंवार तुमची भूमिका बदलते असं वाटत नाही का?
नाही नाही तुमचं मी तुम्हाला परत सांगितलं, आंबेगाव तालुक्याच्या विकासासाठी आमदारकीला उभे राहणाऱ्या दोन माणसातला एक माणूस निवडला, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या गोष्टी काही चुकीच्या असतील आणि त्याला मी पाठिंबा देईल. त्यातले मला ज्या चुकीच्या वाटतील ह्या मी त्यांना, आणि मी शरद सहकारी बँकेच्या भर मिटिंगमध्ये सुद्धा बो वरून बोललो होतो. मी कारखान्याचा सदस्य नाही आहे म्हणून मला ते जाता नाही आलं, म्हणून मी ही पत्र तुम्हाला सांगतोय.
तुम्ही निवडणुकीच्या आधी ही भूमिका का नाही घेतली?
आता तिथे तुम्ही
आपले जे आक्षेप आहेत दोन संस्था.
कुठली आक्षेप नाही आहे सर माझ्या ह्या पूर्ण गोष्टीमध्ये तुम्हाला कुठे आक्षेप नाही आहे. माझ्या ह्या तुमच्या पूर्ण स्पीच जर तुम्ही परत परत ऐकलं तर याच्यामध्ये कुठेतरी संस्थेचे निर्णय चुकत आहेत. ते निर्णय चुकत असताना आम्ही म्हणत नाही की तुम्ही त्याची बॉडी बदला काय करा. ह्या सहकारी संस्था म्हणजे आंबेगाव तालुक्याचा प्राण आहे. ह्या जर संस्था कुठल्या चुकीच्या निर्णयामुळे उद्या तळागाळात गेल्या तर ह्याच्यामुळे त्या संस्था बुडणार नाही आहेत, आंबेगावचा सर्वसाधारण शेतकरी बुडणार आहे. त्यासाठी आम्ही सर्वांना आर्थिक ताळेबंद आहे, कुणी वाचत नाही, तर त्याचं फक्त तुम्हाला आर्थिक विश्लेषण करून दाखवलं आहे. ह्या काही काही ठराविक मुद्द्यांवरती सर्व लोकांनी भर दिला पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाव संचालकांना गावात बोलवताना सत्कार करता तेव्हा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, भाऊ असं होतं, असं का होतंय, तुम्ही याचा कधी विचार केलाय का, तुम्ही ह्यासाठी काय काळजी घेतली?
काल काल कालच वळसे पाटलांनी सांगितलं सहकार संस्था तळहाताच्या फोडाप्रमाणे मीही जपत आलोय.
हम्म.
कारण कसं, जर बदनाम झाली तर ते धोकादायक आहे.
हम्म. बरोबर आहे.
मग आता हे तुम्ही आरोप लावताना तुम्ही अं, परस्पर त्यांना कधी दाखवले निदर्शनास आणले?
आपण नाही, आपण कुठल्याही संस्थेची बदनामी तुम्हाला एवढ्या जर याच्यात कळ, मी जर तुमच्याबरोबर वीस मिनटं बोललो त्यात बदनामीपर मी कुठला जर एक शब्द बोललो असेल तर तुम्ही मला सांगा. याच्यात बदनामी अजिबात नाही आहे. त्यांच्या आर्थिक ताळेबंदाचं तुम्हाला समजेल या भाषेत विश्लेषण आहे, जेणेकरून त्यांनाही कळलं पाहिजे. आजपर्यंत आपल्याकडे फक्त स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी आरोप करणारे लोक होते. हा कुठलाही राजकीय फायदा नाही असता तर मी तर शिवसेना झेंडा लावून बसलो असतो. हा फक्त एक मी ह्या तालुक्यातला एक माणूस आहे आणि मला ह्या संस्थेची काळजी आहे. त्यामुळे ठराविक मुद्दे इथल्या संचालक, संस्थापक या सर्व लोकांनी मीटिंग घेऊन याच्यावर चर्चा करून याच्यावर कुठल्या प्रकारे पुढे जायचं याची बाजू घेणे गरजेचं आहे. म्हणून ही मीटिंग आहे, म्हणून ही पत्रकार परिषद आहे.
माझा माझा एक प्रश्न आहे की आतापर्यंत या संस्था चालत आलेल्या आहेत, आतापर्यंत या संस्थेवरती अनेक संचालक बॉडी किंवा ही बॉडी होती, तर हा जो प्रश्न पडला आता तुम्हाला की जे बॉडी जे नवीन नवीन नवनवीन चेहरे असावेत किंवा नवनवीन व्यक्तींना संधी द्यावी, हा प्रश्न आता का पडलाय?
हां, पाणी कुठे? हम्म.
आणि जर हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर इथून मागे मग याचे म्हणजे कुणी दखल घेतली आहे का किंवा काय, यावर काय सांगाल तुम्ही?
मला एकच सांगायचं आहे की एका ठराविक माणसाच्या हाती अध्यक्षपद कायमस्वरूपी देणं हे चुकीचं आहे. याची फळं स्वतः वळसे पाटलांनी भोगलेली आहेत, त्याची फळं कारखान्याने पण भोगलेली आहेत. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा प्रत्येक शाळेत नवीन मुख्याध्यापक येतो तो त्याचा तिथे खाक्या दाखवतो, तो शिस्त लावतो. पण जेव्हा मुख्याध्यापक वळणी पडतो तेव्हा ते शिक्षक त्याला जुमानत नाहीत आणि त्यांचं काम चालू होत नाही. हेच उदाहरण सांगतोय, जेव्हा तुमचा अध्यक्ष नवीन येतो त्याची कार्यपद्धती वेगळी असते आणि अध्यक्ष असा पाहिजे. काही लोकांना त्यांचे त्यांचे व्यवसाय फायद्यामध्ये यांना बारा वर्ष लागलेत. तुम्ही जर त्यांना अध्यक्ष बनवून ठेवलं तर मग ते संस्था कधी प्रॉफिटमध्ये आणणार आहेत? माझ्या मुद्द्याचा रोख हा कुणाकडे नाही आहे. माझा मुद्द्याचा रोख आहे की तिथल्याच जे आता समजा कारखाना पंचवीस संचालक आहेत, तुमच्या तिथे वीस असतील, त्यातले जे आर्थिकदृष्ट्या ज्यांचं नियोजन चांगलं आहे, जे त्यांच्या त्यांच्या व्यवसायात चांगले यशस्वी आहेत आणि ते पूर्ण वेळ तुमच्या संस्थेला देऊ शकतात, अशा लोकांना तुम्ही ते पद द्या की जेणेकरून त्यातून तो आपल्या संस्थेची प्रगती होईल.
आता ज्या संस्थेमध्ये तुम्ही जसं बोलले बँकांमध्ये, आता जी बँकेचा विषय घेतला तुम्ही की काही वैयक्तिक तुम्हाला प्रश्न विचारले तर ते प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं पाहिजे, तर त्यावरती मी एक असा प्रश्न विचारतो की त्या ठिकाणी काही वैयक्तिक व्यक्तींनी प्रश्न विचारल्यानंतर त्यावरती टीका टीका टिप्पणी वगैरे केली जाते किंवा अशा चर्चा होत्या मध्ये, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हम्म. हम्म. मी हे सांगतो ना की ही जी वर्तणूक आहे ना ही खूप चुकीची आहे, खूप चुकीची आहे. सहकारामध्ये तुम्ही सुद्धा विचारू शकता, मी विचारतो, कोणी विचारू शकतो.
एखाद्या गावातला ग्रॅज्युएट झालेला मुलगा असेल तोही विचारू शकतो की साहेब हे असं आहे, एवढं आपण घेतलं, एवढं आपण विकलं, हा आपला नफा गेला कुठे? आणि याचं उत्तर त्यांनी द्यायलाच पाहिजे. परंतु तुम्हाला मी त्याचं पहिलंच उत्तर पण सांगितलं, एकाच व्यक्तीच्या हातात सर्व सत्ता असली का त्याचा विषय असा होतो की तुम्ही ना विचारू शकता. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की एक ठराविक म्हणजे काही ठिकाणी चावलं तर म्हणतात ना, धरू धरलं काय सो धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते, अशी गत होते. म्हणून कुठल्याही प्रकारची संस्था हे विकेंद्रीकरण पाहिजे. विकेंद्रीकरण म्हणजे काय की तिथे एक हाती सत्ता जेव्हा असते तेव्हा तुम्ही काही विचारू शकत नाही, तेव्हा तुम्हाला दबावाला बळी पडायला लागतं. जेव्हा समजा मी वार्षिक मिटिंगला मी शरद बँकेला प्रश्न विचारले, पण मला काही काही प्रश्न उत्तर भेटले
वार्षिक मिटिंगच्या वेळी
तुम्ही निवडणुकीच्या काळात नॉन मॉर्गेज लोन वाढले असं सांगितलं, काही व्यक्तींचे व्याज माफ केले, दंड माफ केले, कर्ज माफ केले, याच्याबाबत तुमच्याकडे काही पुरावे आहेत?
नाही. पुरावे मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं तर ते तुमच्या त्यांच्या बुक्समध्ये त्यांनी दाखवलेले आहे.
तुम्ही गंभीर आरोप करताय.
गंभीर नाही हा सर, हा ऐका ना, हा गंभीर नाही आहे. त्यांच्या ताळेबंदात त्यांनी लिहिलंय की जे कर्ज पहिले सात कोटी होतं नॉन मॉर्गेज, ते त्यांनी चौतीस कोटी दिले. मी नाही सांगत आहे हे, ते त्यांनी दिली तरतूद आहे तेरा कोटीची.
ते झालं, दंड माफ केले, कर्ज माफ केले.
मी काही सांगत नाहीये. मी काय सांगत तुम्हाला, माझं पहिलं उत्तर, हा जो तुमच्याकडे येतो ना पुस्तक, ते आपण काय करतो, घेतो आणि ठेवून देतो. ह्या पुस्तकाचं तुम्हाला समजेल या भाषेतलं हे फक्त रूपांतरण आहे. याच्यामध्ये रमेश येवले स्वतःच्या मनाने एकही पर्सेंट बोललेले नाहीत. हे पुस्तक फक्त मी तुम्हाला वाचून दाखवलंय.
कॉन्फरन्स ही अचानक कॉन्फरन्स आहे, ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आहे का?
मी आज पण सांगतो, मी पहिलं पण सांगितले, मी कोणत्याही प्रकारचा झेडपी पंचायत समिती लढणार नाही हे प्रत्येक वेळी सांगितलंय. ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि मी कार्यकर्त्यांसाठी खर्ची पडणारा माणूस आहे. मला फक्त नेता म्हणून मिरवायची काहीही अशी लोभ नाही आहे. हा कार्यकर्त्यांचा सण आहे आणि ह्या कार्यकर्त्यांच्या सणात उत्सवात मी त्यांच्या मागे पूर्णपणे तन मन आणि धन देऊन थांबणार आहे.
तर तुम्ही बोलले तसे संस्थेमध्ये शंभर टक्के राजकारणाचा हात नको आहे, राजकारण्यांचा राज्यकर्त्यांचा हात नको नको आहे.
हो,
तर त्याबद्दल तुम्हाला कुठे असं वाटलं आहे की राज्यकर्त्यांचा काही हात हात आहे त्या ठिकाणी या संस्थेवरती, आणि असेल तर का आहे किंवा काय सांगाल याबाबत?
तो माझं म्हणणं काय की जेव्हा आपण एखादी संस्था चालवतो तेव्हा आपण त्या ठराविक ठिकाणी त्या गोष्ट वापर करून घेणं म्हणजे तुम्ही त्या संस्थेची पत ही कमी करत आहात.
मग तुम्हाला काय म्हणायचं की राजकारणी त्या ठिकाणी नको आहे असं तुम्हाला सांगायचं?
नाही नाही, जे संस्थेमध्ये कामगार आहेत त्यांनी संस्थेचंच काम केलं पाहिजे, त्यांनी राजकारणामध्ये सहभाग घेतलाच नाही पाहिजे, ह्या वृत्तीचा मी आहे.
साहेब ऐका, त्याच्यामध्ये लिहिलंय का मॉर्गेज नसलेले लोन वाढले, पण ठीक आहे, तुम्ही म्हणले का पाचशे कर्मचाऱ्यांना कर्ज दिले, त्यांना हे माहित नाही. त्याच्यात कुठे लिहिले पाचशे कर्मचाऱ्यांना कर्ज दिलं असं नाही.
तर तुम्ही शरद बँकेच्या त्या शरद नाही, तुम्ही आपल्या इकडे असणाऱ्या एका मोठ्या उद्योग समूहाच्या नाव घेऊन मी कुणाचंही बदनाम करत नाही. मोठ्या उद्योग समूहाच्या तुम्ही त्यांचे काहीतरी बाराशे का तेराशे कर्मचारी आहेत, त्यांची तुम्ही मुलाखत घ्या, त्याचे तुम्हाला पाचशे सापडतील.
एकही भेटलं नाही आतापर्यंत. मला एकही भेटलो बऱ्याच लोकांना, तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांना भेटलो, मला एकही भेटलं नाही.
तुम्ही किती लोकांची मुलाखत घेतली? मी काय सांगितलं,
तुम्ही सांगा ना.
मी नाव तुम्हाला, तुम्ही ते सांगताय अमोल साहेब, पहिला हे मी वैयक्तिक कुणाची बदनामी करत नाही.
हा. असं एकही माणूस मला मिळाला
तुम्हाला मिळालं नाही त्याचा अर्थ तुम्ही कुणाशी भेटलेच नाही.
भेटलो ना.
नाही.
तुम्ही सांगा ना.
तुम्ही एक काम करा, शरद सहकारी बँक, तुम्ही शरद मेंबर आहात का?
नाही,
नाही, मग मेंबर व्हा. मेंबर झाल्यानंतर एक अर्ज द्या की इथल्या ज्यांचे पर्सनल लोन आहेत त्यांची माहिती द्या आणि त्यांची माहिती तुमच्या तिथल्या त्या ज्या खा त्याच्या त्यांच्या ज्या हजेरीपटावर जी लोकं आहेत त्यांची जुळणा करा.
तुम्हाला तुम्ही दिलं का? तुम्ही दिला होता
मी कधीही कुठलीही गोष्ट म्हणजे बिना माहिती असता बोलत नाही, नाव सांगू शकत नाही.
मग सांगा ना नाव काय.
माझं पहिलं वाक्य हेच आहे, सहकारी संस्था उभा करण्यासाठी खूप मोठा वेळ द्यावा लागतो. सहकारी संस्था उभ्या राहिल्यात पण त्यांची वाटचाल ही कर्जाकडे चालू आहे, कर्ज निरंतर वाढत आहेत आणि जेव्हा तुमच्या जोखमीपेक्षा म्हणजे तुमच्याकडे असलेल्या संपत्तीपेक्षा कर्जाचं प्रमाण वाढतं तेव्हा त्या संस्था डबघाई दिशेने चालल्या आहेत आणि याची जाणीव त्या संस्था चालकांना त्यांना व्हावी, त्यात त्यांनी चांगलेच्या चांगले मार्ग काढावेत, चांगली पाय उपाययोजना करावी, जेणेकरून आपल्या संस्था वाचतील. कारण ह्या संस्था आंबेगावचा कणा आणि हृदय आहे.
आता हे जे तुम्ही सांगितले साखर कारखाना तुम्ही सभासद नाही, पण तुम्ही शरद बँकेवरती सभासद आहात.
हो.
तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्ही म्हणता बदनामी करत नाही, मात्र तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, नावे काय काय ठिकाणी घेतली, मात्र आता तुम्हाला त्याच्यामध्ये त्रुटी दिसतात, ज्या पद्धतीने त्रुटी दिसतात मग त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
सहाय्यक निबंधक त्यांची तुम्ही तक्रार करणार आहात, उपनिबंधक तक्रार करणार आहात.
हम्म. ह्याच ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या म्हणजे संस्थेची बदनामी करणे.
नाही, पण तक्रार तर दिसत नाही ना, तक्रार थोडीच आहे.
आपण दोन मिनिटं आपण उपनिबंधकाकडे तक्रार करणे हा भ्रष्टाचार नाही, हा प्रश्न पण नाही आहे.
मग हा प्रश्न थांबवणार का?
पत्रकार महोदय, माझ्या पूर्ण भाषणाचे वाक्य चांगले ऐका. मी हे काही चांगले मुद्दे आहेत, हे त्यांच्या संचालक आणि संस्थापकांच्या बरोबर उपस्थित केले आहेत की याच्यावर त्यांनी त्वरित मिटिंग घ्यायची, त्याची उपाययोजना करा, जेणेकरून पुढच्या आर्थिक वर्षात याच्यावर कसं नियंत्रण आणता येईल, याच्यावर काय उपाययोजना केल्या जातील, त्यासाठी काय मदत लागली, काय कुठं लागतील, अजून कोणतरी चांगले तज्ज्ञ त्याच्यावर नेमा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो माणूस बँकेला पूर्ण वेळ शंभर टक्के वेळ देऊ शकतो अशा माणसांना अध्यक्ष उपाध्यक्ष करा, जेणेकरून बँकेच्या प्रत्येक गोष्टीकडे त्याचं लक्ष राहील आणि बँक चांगल्या प्रगतीपथावर जाईल.
असं मुद्दा आहे, तुम्ही बोलले की काल कर्ज दिलं जातं आणि ते कर्ज माफ केलं जातं. आपण पण स्वतः कोणकोणती गाव आहेत?
मी नाव कोणाची घेऊ शकत नाही. हाच प्रश्न हाच प्रश्न आपण तेव्हा मीटिंगमध्ये उच्चारला होता, तर त्यांनी तेव्हा एक क्लॉज सांगितला.
म्हणजे आपण एक कोटी कर्ज घेतले,
तेव्हा तो तुम्ही असाल तेव्हा जे आर्थिक जे तिथले रिझर्व्ह बँकेचे साहेब होते त्यांनी सांगितलं, कोणत्याही प्रकारच्या कर्जदाराचं नाव सांगणं म्हणजे त्याची मानहानी असते आणि मी कुणाची मानहानी करू शकत नाही.
आपण एक कोटी कर्ज घेतले.
पेपरला ते जाहिरात ठीक आहे हो साहेब.
कर्जदारांची वसुली करता नाव पुकारले जातात माहितीमध्ये.
तो बँकेचा स्वतःचा अधिकार आहे, सभासदाचा नाही.
लिलाव
बँकेचे अधिकार बँक करू शकते, माझे अधिकार मी करू शकतो.
झाले साहेब प्रश्न. नाही नाही सर, एक मिनिट बोलायचं मला
आपला रोज जो दोन संस्थावर आहे, त्या संस्थांच्या माध्यमातून, संस्था चालकांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अनेक हजारो लोकांना रोजगार मिळाले आहे, त्याबद्दल काय सांगा?
पंचेचाळीस मिनिटात साहेब.
नाही, निश्चित चांगलं आहे, परंतु हे रोजगार हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला भेटले पाहिजेत. याच्यामध्ये फक्त कार्यकर्त्यांच्या मुलाचा भरणा केला जाऊ नये ही मागणी आहे.